नमस्कार, स्वादिष्ट मराठी किचनच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज नारळी पौर्णिमेची पूजा कशी करायची याचं शास्त्रोक्त पद्धतीने सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मग आता माहिती घेऊया आपण नारळी पौर्णिमेची पूजा शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची ती. नारळी पौर्णिमा 2025 कधी आहे नारळी पौर्णिमा, जाणून घ्या मुहूर्त. नारळी पौर्णिमा हा कोळी बांधवाचा मुख्य आणि महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि कोकण प्रदेशात मोठ्या भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. या दिवशी समुद्रकिनारी राहणारे कोळी बांधव समुद्राची पूजा करतात. समुद्राला नारळ अर्पण करून खवळलेल्या सागराला शांत राहण्याची विनंती करतात. नारळी पौर्णिमा श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी सूर्यास्तावेळी कमरेला रुमाल बांधलेली पुरुष मंडळी आणि कोळी साड्या नेसलेल्या महिला मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला करतात. जाणून घेऊया यंदा हा सण केव्हा साजरा करण्यात येणार आहे. तारीख आणि पूजा मुहूर्त. नारळी पौर्णिमा शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांपासून सुरू होईल, तर ती शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांनी संपेल. पूजा मुहूर्त सकाळी 7 वाजून 27 मिनिटांपासून ते सकाळी 9 वाजून 7 मिनिटांपर्यंत आणि दुपारी 12 वाजून 36 मिनिटांपासून ते दुपारी 2 वाजून 6 मिनिटांपर्यंत. नारळी पौर्णिमेचे महत्त्व. नारळी पौर्णिमेच्या दिवशी मच्छीमार बांधव समुद्र देवतेची पूजा करतात. या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केला जातो. असे सांगितले जाते की समुद्रातील विविध संकटांपासून मच्छीमारांचे संरक्षण व्हावे यासाठी कोळी बांधव हा सण नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. कशी साजरी होते नारळी पौर्णिमा? नारळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा करण्यात येतो. कृतज्ञता म्हणून सागराला नारळ अर्पण केला जातो. पारंपरिक पदार्थ करून विशेष पारंपरिक पदार्थांमध्ये गोड नारळी भात, नारळाच्या वड्या सागराला अर्पण केले जातात. मच्छीमारांच्या उपजीविकेचे साधन म्हणून बोटींची पूजा केली जाते. या दिवशी घरातील मंडळी एकत्र जमा होतात, मेजवानी केली जाते आणि आनंदात हा सण साजरा केला जातो. तर पाहिलं ना मंडळींनो, अगदी शास्त्रोक्त पद्धतीने सविस्तरपणे मी या व्हिडिओमध्ये नारळी पौर्णिमेची पूजा कशी करायची हे सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं स्वादिष्ट मराठी किचन हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. यावरचे सर्व व्हिडिओज आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज किंवा सणासुदीसाठी नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीज आम्ही जेव्हा आमच्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही.
तर आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि आमचं Swadishta Marathi Kitchen channel हे पाहत राहा. धन्यवाद.